नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या थंडी चांगली पडली तर ही थंडी आपल्याला सगळ्या पिकांना पोषक आहे. कांदा पीक झालं, गहू पीक झालं, पण या विशेष म्हणजे या थंडीमध्ये काही न्यूट्रिशनची आपल्याला कमतरता हे कायम स्वरूपामध्ये जाणवणार आहे. त्यासाठी कोणते दोन न्यूट्रिशन आहे की त्याची आपल्याला कमतरता जाणवणार आहे, त्यासाठी पहिलं काम असं आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी आपलं कांदा पीक असेल किंवा गहू पीक असेल तर या दोन पिकांना ह्या थंडी चांगली आहे, पण या ठिकाणी दोन न्यूट्रिशनची कमतरता जाणवणार आहे. ते पहिलं काम असेल न्यूट्रिशनमध्ये झिंक असेल, दुसरं असेल तर सल्फर. ह्या दोन गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाटपाणी असेल ड्रिपच्या माध्यमातून द्यायचे. तर तुम्ही कांदा पीक असेल किंवा गहू पीक असेल तर सुरुवातीला आपण हे सल्फरचं ॲप्लिकेशन प्लेनमध्ये करू शकता. त्याच्यानंतर दुसरं ॲप्लिकेशन झिंक सल्फेट ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. पण जर दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये एकत्रमध्ये करणार असाल तर या ठिकाणी जिंदा जे सल्फर आहे त्याच्यामध्ये सल्फर प्लस झिंकसुद्धा कॉम्बिनेशनमध्ये आहे. तुम्ही ते ड्रिपच्या माध्यमातून म्हणा किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी देऊ शकता की जेणेकरून पिकाला चांगल्या पद्धतीने न्यूट्रिशनची कमतरता भासणार नाही, चांगल्या पद्धतीमध्ये त्याला पोषक असे जे न्यूट्रिशन मिळतील आणि वातावरणसुद्धा चांगलं आहे. तर हिरवेगार कांदे राहण्यासाठी किंवा हिरवागार गहू राहण्यासाठी हे आपल्याला दोन कॉम्बिनेशन आहे, जे दोन न्यूट्रिशन आहे हे आपल्याला कंपल्सरी द्यायचे आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.